बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ईश्वररत्न बाबासाहेब आंबेडकर, लोकमाता अहिल्याबाई होळकर आणि बिरसा मुंडा, अण्णाभाऊ साठे यांना मी प्रथम मानाचा मुजरा करतो व स्टेजवर सर्व प्रमुख अतिथी बसले यांना मी जय ओबीसी, जय भीम घालतो. माझ्या सर्व नांदेड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना मी एवढे दोन शब्द सांगतो की हदगाव तालुक्यामध्ये आमचे दत्तराव अनंतवार 11 ते 12 दिवस आमच्या आरक्षणासाठी, आमच्या लेकराचे ताट जाऊ नये याच्यासाठी हे आमरण उपोषणाला बसले. पण शासनाने 11 ते 12 दिवस कोणतीही दखल घेतली नाही. आमच्या तालुक्यामध्ये आमच्या मतावर निवडून येणारे आमदार झाले, खासदार झाले, पण कोणीही दखल घेतली नाही. तर आम्ही या कार्यक्रमाला समजा आम्ही सर्व ओबीसी बांधवांना पाठिंबा याच्या मागे दिला आणि आम्ही हदगाव बंदची हक्क दिली. हक्क दिल्याच्या नंतर आम्हा या शासनाने आमच्या 40 जणांवर गुन्हा नोंदवला. तरी माझ्या सर्व बांधवांना एवढी विनंती करतो की या शासनाचा निषेध करावा, कारण आपण जागेवर बसून आम्हाला रोडवर तिथं थांबले, प्रत्येकाला गुन्हा नोंदवून आम्हाला नोटीस दिल्या आणि आज ते आमचे लोक भयभीत होतात. पण आम्ही भयभीत झाल्याच्या नंतर आम्हाला जी हक्क दिली प्रकाश आंबेडकर साहेबांनी, त्यांच्या हक्केसाठी आम्ही ओबीसी समाज धावून आलो. कारण ज्याच्यावर संकट येते त्यालाच कळते. आज आमचं ताट मोठे मोठे दाट दाट दांडगे, आज आमच्या ओबीसीची साळी माळी कोळी तेली तांबोळी हाटकर धनगर जे रोज मंजुरी करून खाणारे माणसं आहात, आज आमचं ताट ते मागायला तर पण प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं, तुमचं ताट वेगळं आणि ओबीसीचं ताट वेगळं, यांच्या ताटामध्ये कधीही तुम्ही हात मागू नका. ह्याच्यासाठी मी प्रकाश आंबेडकर साहेबाचे एवढे ऋण व्यक्त करतो, कारण ज्या वेळेस येळ येते, संकट येते, त्यावेळेस जर कोणी उभा राहते त्याला देव म्हणायला लागते, देव. मी म्हणतो ना कद से बडा ना पद से बडा, मुसीबत में खडा हो सबसे बडा. याच्यासाठी मी प्रकाश आंबेडकर साहेबाचे एवढे ऋण व्यक्त करतो की त्यांचे बाबासाहेब आंबेडकरांना म्हणलेलं आहे, दगडालाही फुटेल पालवी, दगडालाही फुटेल पालवी, एवढा शब्दात जोर पाहिजे. पुन्हा एकदा या महाराष्ट्राला, या भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे. चूक भूल होत असेल माफ करतो. जिंदगी का क्या भरोसा, कल ही मौत आ जाए, मगर हमारी जिंदगी तुम्हारे काम आ जाए. एवढं बोलतो आणि थांबतो. जय ओबीसी, जय.